नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही मस्त आहोत. हा आठवडा जो आहे हा आत्ता मला वाटतं थोडेसे ढग आहेत, परंतु प्रकाश आठवडाभर अगदी मस्त ऊन राहणार आहे.
हो हो तीस एकतीस कधी कदाचित बत्तीसपर्यंत टेम्परेचर जाईल असं फोरकास्टमध्ये आहे.
हां,
आणि छोटा थोडा वेळमध्ये आधीमध्ये थोडासा क्लाउड कवर येईल, पण ते सुद्धा काय फारसं नाही. इंग्लंडमध्ये पाण्यावरती यॉर्कशरमध्ये आता ऑलरेडी ते लावलं आहे की तुम्ही होसपाईप वापरू शकत नाही.
बापरे, बागेला पाणी द्यायचं नाही.
म्हणजे इतकी परिस्थिती झाली आहे, बागेला पाणी झाऱ्याने द्यायचं, पाईप नाही लावू शकत.
हां, बघा बघा, ही परिस्थिती इंग्लंडमध्ये झाली आहे. आणि अशात अत्यंत महत्त्वाची वन ऑल सिरीज असताना लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडवरती तिसरी टेस्ट मॅच होणार आहे आणि त्याच्याबद्दलच आम्ही बोलणार आहोत. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Beyond कारण वाकणकर आमच्यासोबत आहेत, कळलं का? वाकणकर आमच्यासोबत आहे आणि तुम्ही सगळ्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे प्रकाशच्या बोलण्याला, thank you so much. त्याच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देतो, कारण हा अभ्यासू माणूस आहे. कॉलेजमध्ये एवढा नव्हता, पण आता क्रिकेटच्या पण प्रकाश, सिरीज चालू होत असताना या मैदानावरती आपण या उत्साहाने वन ऑल असताना येऊ असं मला तरी वाटलं नव्हतं.
नाही, खरं सांगायचं तर मलाही वाटलं नव्हतं. बेस्ट सिनारिओ होता एकापेक्षा जास्त मॅच हरलेली नसावी असं माझं फिलिंग होतं. आणि माझ्या डोक्यात असं होतं की हेडिंगलीमध्ये थोडं नेहमी पाऊस बिऊस असतो, तर कुठेतरी इंद्रदेव काहीतरी मदत करेल. परंतु जे घडलं आहे त्याच्यापेक्षा चांगलं स्क्रिप्ट या सिरीजसाठी आत्तापर्यंत तरी लिहिता आलं नसतं. दोन्ही टीम समोरासमोर, लॉर्ड्स जिथे भारताचा इंग्लंडमधल्या सगळ्या ग्राउंड्समधला रिलेटिव्हली सगळ्यात चांगला परफॉर्मन्स, गेली मॅच आपण इथे एक एकवीस साली जिंकलो आहे, सिक्स्टी मिनिट्स ऑफ हेल ज्याला म्हणतात आता फेमसली. तर एका तऱ्हेने स्क्रिप्ट सुंदर लिहिलेलं आहे, तयारी सगळी आहे. म्हणजे आता फक्त लाईट्स आणि कॅमेरा चालू आहेत, आता फक्त ॲक्शन म्हणायचं राहिलं आहे.
क्या बात आहे, खरोखर अशी परिस्थिती आहे. उत्साह प्रचंड, कारण ऑलरेडी लॉर्ड्स मैदानावरती जेव्हा सामना होणार असतो त्यावेळेला ऑलरेडी उत्साह असतो, त्यातनंही वन ऑल म्हणल्यानंतर उत्साह अजून वाढलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, आत्ताच्या घडीला बॅटिंगपेक्षाही बॉलिंगवरती लोकांचं जास्त लक्ष आहे, जी इतकी सुखावह गोष्ट आहे माझ्यासाठी. कारण दरवेळेला टेस्ट क्रिकेट भारतीय टीम म्हणली की पहिल्यांदा बॅटिंग, बॅटिंग, मग परत बॅटिंग. यावेळेला पहिल्यांदा असं होतं आहे की बॉलिंगची चर्चा होतीये, सिराजच्या टेनॅसिटीची चर्चा होतीये, आकाशदीपनी दाखवलेल्या कमाल गोष्टींची चर्चा होतीये, बुमरा परत येतोय त्याची चर्चा होतोय, आणि अर्थात वाकणकर जोफ्रा आर्चर परत येतोय त्याचीही चर्चा होतीये.
हो, सहा वर्षानंतर जोफ्रा आर्चर टेस्ट मॅच खेळणार आहे आज उद्या इथे इंग्लंडसाठी. आणि साहजिक आहे की फॅन्सना, म्हणजे मला वाटतं कुठल्याही क्रिकेट प्रेमीला आनंद व्हायला पाहिजे ह्या गोष्टीचा की जोफ्रा आर्चर आता परत टेस्ट क्रिकेट खेळतोय. काय होईल काय नाही ते बघू आपण पुढच्या तीन चार दिवसात. पण त्याला ही संधी मिळणं, तो फिट होणं किती अवघड असेल एखाद्या क्रिकेटरला किंवा कुठल्याही स्पोर्ट्समनला की आपली केपेबिलिटी, आपलं स्किल हे दाखवता न येणं इंजरीमुळे, आणि ते सुद्धा एखाद्या फास्ट बॉलरला मला वाटतं म्हणजे स्प्रिंटरला कसं होईल तसं ते मला वाटतं.
बापरे बापरे,
कारण जोफ्रा आर्चर आहे तसा, म्हणजे त्याची केपेबिलिटी जी आपण आधी पाहिली आहे टेस्ट मॅचमध्ये, स्टीव्ह स्मिथला विचारा तो सांगेल.
<laughs> खरं आहे. कारण हा असा मग वेस्ट इंडिजचा ओरिजिनल वेस्ट इंडियन आहे तो.
हे सगळं अर्धे असेच असतात त्यांचे.
आहे कसं आहे त्याच्यामध्ये की इतक्या शॉर्ट रनअपमध्ये जसं एखादी फरारी गाडी जी असते ना, ती झिरो टू तीन सेकंदात काहीतरी शंभर वगैरे किलोमीटरचा वेग पकडू शकते, तसं यांचं असतं. ॲथलॅटिसिझम म्हणजे असं असतं, काय कमाल ना, खरोखर नॅचरल एक असं ताकद असते त्यांच्यामध्ये, एक लय असते त्यांच्या शरीरामध्ये. त्यामुळे इतक्या छोट्या रनअपमध्ये काय तो स्पीड पकडतो आणि नंतर त्याची स्लिंग ॲक्शन, जबरदस्त उंचीवरनं येणारा बॉल, या सगळ्याच गोष्टींचा विचार करायला लागणार. फक्त प्रकाश, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पुनरागमन पुनरागमन तो करतोय, त्याच्यासाठी त्याला शुभेच्छा. पण हे सगळं करत असताना व्हाईट बॉल क्रिकेट तो खेळला आहे, थोडंसं ससेक्सला एक मॅच खेळलेला आहे, परंतु टेस्ट क्रिकेटला असं परत येणं आणि फुल थ्रोटल जाणं हे तेवढं सोपं नाही आहे.
नाही, नसतं, प्रश्नच नाही याच्यामध्ये. आणि तू त्याला शुभेच्छा दिल्यास मी थोड्याशा कमी देतो की माझी शुभेच्छा एवढीच आहे की त्याची तब्येत ठीक राहावी, त्यांनी पुढची पण मॅच खेळावी आणि सावकाश घे म्हणावं, कशाला उगाच धावपळ.
घाई करू नको, घाई करू नको.
हां, I P L आहे पुढच्या वर्षी त्याला, त्यामुळे ते बघूया काय होतंय. नाही, पण ऑन अ सिरियस नोट, नंदू म्हणला ते अगदी बरोबर आहे की ताबडतोब ती लय गाठणं हे अवघड असतं. पण चॅम्पियन्स, जसं आपण विम्बल्डनमध्ये आता बघतोय, विम्बल्डन चालू आहे, दोन सेट्स डाऊन असताना सुद्धा चॅम्पियन प्लेअर कसा त्यातनं बाहेर निघतो हे आपण बघतोय. त्यामुळे champions are made of different material आणि त्यामुळे कुठलीही अशी परिस्थिती मला वाटत नाही अजिबात की अरे बापरे जोफ्रा आता खेळणार आहे तर काय होईल, असा काही प्रकार नाही आहे. परंतु इंग्लंडला जी धार हवी होती ती त्यांना आता ॲटलिस्ट पेपरवर मिळाली आहे. आता ती उद्या काय घडतं ते आपण बघूया. परंतु मला वाटतं की स्पीडपेक्षा त्याला तो रिदम मिळणं आव आवश्यक आहे आणि तो जर मिळाला तर इंग्लंडला नक्कीच हा फायदा खूप मोठा होईल. कारण जॉश टंगला त्यांनी रिप्लेस केला आहे. विसरू नका, जॉश टंगनी सहा विकेट घेतल्यात वीसपैकी, त्याला रिप्लेस केला आहे. म्हणजे मी जर ॲनालिस्ट असतो तर मी म्हणलं असतं जोफ्रा क्वालिफाईंग मार्क सहा विकेट मॅचमध्ये, त्याच्या पुढे काय घेशील ते तुझं कॉन्ट्रीब्युशन.
अगदी अगदी बरोबर. कारण या बॉलर्सची खासियत ही असते की एखाद्या बाकीच्या चांगल्या साध्या परंतु चांगल्या बॉलरला बॉल जर का उसळवायचा असला तर त्याला शॉर्ट ऑफ लेंथ बॉलिंग करायला लागते. शॉर्ट लेंथ नाही, खूपच अलीकडे बॉल टाकायला लागतो तर त्यांना ती उसळी मारता येते. जेव्हा जोफ्रा आर्चरसारखा बॉलर असतो, जेव्हा बुमरासारखा बॉलर असतो, पुन्हा ते बॉल उसळवू शकतात, पुन्हा त्यांना तो बाउन्स मिळतो. ही त्यांची खासियत आहे आणि तिथे खरं तर फलंदाजांसाठी आव्हान निर्माण होतं. भारतीय संघाच्या बॅटिंगबद्दल, इंग्लंडच्या बॅटिंगबद्दल आपण बोललेलो आहे. भारतीय संघाला मला तर वाटतं झेरॉक्स मशीन त्यांनी बरोबर आणलेलं आहे आणि ते झेरॉक्स मशीननी ते परत झेरॉक्स काढायचा प्रयत्न करतील. कारण काय, काही दुसरं करायची गरज नाही, डोकं चालवायची काही गरज नाही आहे.
हो, नॅचरल.
गेल्या कसोटी सामन्यामध्ये ज्या चुका भारतीय फलंदाजांनी टाळल्या, बॅटिंग डीप करणं म्हणा, विकेटवरती उभं राहणं म्हणा, शंभर झाल्यानंतर परत एकदा लेगस्टंप घेऊन नवीन इनिंग खेळणं म्हणा, या गोष्टींची पुनरावृत्ती करायला पाहिजे. काही त्याच्याकरता वेगळी योजना आखायची गरज नाही. इंग्लंडच्या योजना किंचित बदलतील का रे?
इथे बदलतील असं मला वाटतंय, कारण लॉर्ड्सवरती गेल्या एक चार पाच टेस्ट मॅचेसचा जर आपण थोडासा विचार केला तर पहिला दिवस, दीड दिवस हे विकेटमध्ये लाईफ असतं.
हम्म.
वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जी शेवटची मॅच झाली, त्याच्या आधीची झिम्बाब्वेची मॅच झाली, त्या दोन्ही ठिकाणी असंच दिसलं आहे. तर विकेट गेट्स थोडंसं क्विकर, पण बॅटिंगला जास्त कंड्युसिव्ह होतं जसजशी मॅच पुढे जाते.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्या दृष्टीने इथे खरोखरीच तो डिसिजन बॅट टॉस जिंकून बॅटिंग देणं, हे जर बेन स्टोक्स पुन्हा टॉस जिंकला, म्हणजे ॲक्च्युली बेन स्टोक्स टॉस जिंकत नाही आहे, शुभमन गिल टॉस हारतोय, कारण कॉल जो करतो तो जिंकतो किंवा हारतो, दुसरा तर नुसता स्पेक्टेटरच असतो.
ट्रिकी आहे, काय करायचं?
तर तसं जर घडलं आणि त्याला जर डिसिजन घ्यायला लागलं तर मला कुठेतरी असं वाटतं की he'll definitely put India bat to bat again. आणि प सिरीजच्या आधी पण आपण बोललो होतो की जर भारताला टेस्ट मॅचेस जिंकायच्या असतील इंग्लंडमध्ये तर मोर ऑफन दॅन not पहिली बॅटिंग करून मोठा स्कोर उभं करणं हेच पहिलं चॅप्टर असायला लागणार.
खरं आहे, दोघांचीही मनोवृत्ती आपल्याला तीच लक्षात आलेली आहे. भारताच्या मनात काय आहे, इंग्लंडच्या मनात काय आहे हे कळलेलं आहे. या विकेटबद्दल थोडंसं बोलायला लागेल, कारण पहिल्या दोन सामन्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की जी चूक भारताने भारतामध्ये केली की आपल्या टीमला साजेशा विकेट करून घेण्याचा अट्टाहास केला आणि तो अक्षरशः चमनचिडी बनून भारतीय टीमच्याच धोत्रात ती चढ चमनचिडी शिरली, तशीच चमनचिडी प्रकाश इंग्लंडच्या टीममध्ये धोत्रात शिरलेली दिसते. त्याचं कारण असं आहे की पहिल्या दोन टेस्ट मॅचेससाठी एवढ्या फ्लॅट विकेट करायची गरज नव्हती. त्यांना वाटलं होतं आपले बॉलर्स त्यांना खाली पडतील, आपण त्यांना चोपून काढू. त्यांनी चोपून काढलं, नो डाऊट, चांगली बॅटिंग केली, पण भारतीय संघाच्या बॅट्समननी त्याच्या वरचढ कामगिरी केली. आणि तसं न करता आता जे आम्ही कालसुद्धा बोललो होतो की मॅकलम असू देत, आज प्रेस कॉन्फरन्समध्ये कॅप्टन बो बेन स्टोक्स असू देत, हे म्हणलेत की आता विकेटकडनं आम्हाला थोडीशी जान पाहिजे, कारण जोफ्रा आर्चरसुद्धा परत येतोय. ह्याच्यात मला वेगळा प्रश्न प्रकाश तुला विचारायचा आहे. तो प्रश्न असा आहे, बॅटिंगबद्दल जर का आपण बोलत असलो तर बुमरा आल्यानंतर इंग्लंडचे बॅट्समन अजून थोडे सावरून घट्ट शिस्तपूर्ण खेळतात असं तुला वाटतं का?
हो, प्रश्नच नाही. म्हणजे मा सेकंड इनिंग जर बघितली आपण हेडिंगलीची इंग्लंडची, तर विशेष करून क्रॉली आणि काही प्रमाणात डकेट यांनी ज्या पद्धतीने, ज्याला लाईनिंग अप म्हणतात ना, तर अगदी स्पष्ट दिसलं की क्रॉलीनी सेकंड इनिंगमध्ये लेग अँड मिडल गार्ड घेतला होता, म्हणजे उजवी आणि मधली यष्टीच्या मध्ये गार्ड घेतला होता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यामुळे तो काय करत होता की बुमराचा जो डिलिव्हरी ॲक्शन आहे त्या अँगलला तो अलाईन होत होता, म्हणजे तो बॉल सरळ खेळायचा किंवा सोडून द्यायचा.
हम्म.
त्यांनी बॉल सोडले. इंग्लंडच्या ओपनर्सना पर से म्हणजे त्यांच्या नॅचरल स्वभावामध्ये बॉल सोडणं ही ही नाही आहे फारसं.
<laughs>
आणि तेच आपण त्याचं उलटं पाहिलं एजबॅस्टनला की दोन ऑफ स्टम्प गार्डवर उभा होता आणि बाहेरच्या बॉलवर खेळून दोन्ही इनिंगमध्ये आउट झाला. त्यामुळे मला वाटतं की जेव्हा असं असतं तेव्हा तुम्ही जास्त प्रेशर घेणार नाही. डकेट आणि क्रॉली दोघेही स्ट्रॉक्स स्ट्रोक्स आपले खेळणार, परंतु बुमरामुळे थोडंसं सुरुवातीला तरी का न होईना they may be more watchful असं मला वाटतं. त्यांनी काही ओव्हरऑल अप्रोचमध्ये फरक पडणार नाही. म्हणजे पोप खेळणार तसाच खेळणार, Harry Brook, Joe Root. Joe Root is due for a big score by the way, बराच वेळ झाला आहे.
हो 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 आणि मोठा प्लेअर आहे, मोठा प्लेअर आहे, मोठा बॅट्स आहे आहे.
आणि मोठे मोठे बॅट्समन मोठे बॅट्समन मोठे ओकेजन शोधतात आणि ही मॅच लॉर्ड्सवर आहे म्हटल्यावर नॅचरली इंटरेस्ट.
अजून एक नवीन किर्लोस्कर पंप त्यांना मिळतो. त्याचं कारण असं आहे की जास्त जोराने सगळेजण खेळतात.
हो हो
इथे एक मजेदार गोष्ट अशी आहे, सगळ्यांना असं वाटत असतं की अरे लॉर्ड्सवरती खेळायला पाहिजे, परंतु खूप भारताचे खेळाडू हे पहिल्यांदा लॉर्ड्सवरती खेळणार आहेत, इन्क्लुडिंग शुभमन गिल. काय क्रिकेटचा करिश्मा आहे बघा, तो पहिल्यांदा इथं टेस्ट मॅच खेळणार, काय म्हणून वाकणकर?
कप्तान.
कप्तान म्हणून, कप्तान म्हणून. त्यामुळे या सगळ्या लोकांना दोन दिवस अगोदर येऊन इथल्या वातावरणाशी जुळवून घेऊन, इथली शिस्त बघून, हे सगळं करून आता कळलेलं आहे की लॉर्ड्सवरती आता झालं ते इन ऑ असणं, आ ते आता झालेलं आहे, आता मॅच खेळायची आहे. कारण प्रकाशने अगोदर सांगितल्याप्रमाणे गरम हवा राहणार आहे. प्रेक्षक जे पुण्यात सुद्धा मॅच बघायला प्रेक्षक येणार आहेत, देवा शपथ मी खोटं बोलत नाही, मला ते भेटले, मी तुमची भेटही घडवून देईन. आणि त्यांना सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी टोपी गॉगल घेऊन या, कारण पाणी, टोपी गॉगल, इथं पाणी भरायचीही स सोय आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही.
आणि पाणी, मजा अशी आहे की पा पिण्या पिण्याचं पाणी भरायची सेल्फ सेल्फ सर्व्हिस सोय आहे, बिअर भरायची ही सेल्फ सर्व्हिस सोय आहे.
सो बघा बघा बघा, म्हणजे दोन्हीची सोय आहे, त्यामुळे त्याच्या तयारीने आहे, कारण गरमी तुफान असणार आहे आणि त्याची योग्य काळजी ही तुम्ही घेतली पाहिजे.
त्यामुळे <laughs>
आम्ही काळजी जास्त घेत नाही, कारण आम्ही प्रेस बॉक्समध्ये बसणार आहोत. आम्हाला आरामदायी सुखी सोयी सुखसोयी या आमच्यासाठी अरेंज केलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला त्रास नाही आहे. एक गोष्ट नक्की आहे की भारतीय संघाला पूर्ण कल्पना आहे की इंग्लंड पलटवार करणार.
त्याची तयारी भारतीय संघाने अत्यंत मनापासून केलेली आहे. दोन दिवस सराव केलेला आहे आणि त्याचबरोबर मनोवृत्तीसुद्धा ग्राउंडेड ठेवली आहे. जसं प्रकाशने काल सांगितलं की शुभमन गिल म्हणाला आम्ही पार्टी करणार नाही, सिरीज जिंकल्यानंतर पार्टी करू. याचा अर्थ भारतीय संघाने गेला जो विजय आहे ते स्टेशन जे आहे त्याच्यातनं बोध घेतला आहे. जसा हेडिंगलीमधनं बोध घेतला होता तसा एजबॅस्टनच्या विजयातनं बोध घेतला, परंतु ते स्टेशन प्रकाश लवकर मागं सोडून देणं सुखदुःखाचं आणि पुढं सरकणं हे तेवढंच गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे. आणि इंटरनॅशनल स्पोर्ट ह्या पातळीवरती नेहमी इन the moment, त्या क्षणामध्ये खेळायचा असतो. हा विचार करण्यात काय अर्थ नसतो की मी जसं शुभमन बोलला होता, त्याला कुठल्या तरी प इंग्लिश पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही कधी जिंकला नाही एजबॅस्टनला.
हां,
त्यांनी त्याचं उत्तर जसं दिलं तसंच त्यांनी उत्तर दिलं जिंकल्यानंतर. त्यामुळे ह्या सिच्युएशनमध्ये हे पत्ते हातात आलेत, आता कसा डाव खेळायचा एवढा विचार करणार आणि तेच ते करतील.
बरोबर,
कॉन्फिडन्स हाय असेल. एक मात्र नंदू, मी गोष्ट मा तुला बोलावीशी वाटते मला की जसप्रीत बुमरासारखा जेव्हा प्लेअर तुमच्याकडे परत येतो तेव्हा बाकीचे जे दोघं आहेत, आणि आमची अपेक्षा अशी आहे की आकाशदीप आणि Siraj will be the two, त्यांच्या मनस्थितीत, त्यांच्या अप्रोचमध्ये काय फरक पडू शकतो आणि तो फरक पडून त्याचा इम्पॅक्ट काय होऊ शकतो.
करेक्ट.
म्हणजे कसं आहे की माझा मोठा भाऊ पण खेळतोय मॅच, मी तिथे मग कसं वागावं, मग मी तिथे काय करावं काय नाही करावं. वेअरएज भाऊ नाही आहे, तो गेला कोल्हापूरला, सगळं मला करायचं आहे.
मलाच करायचंय, मला करायचंय.
हा जो फरक आहे हा सुद्धा मानसिकरित्या फार महत्त्वाचा आहे.
खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे.
आणि इथे बुमराची फार मोठी जबाबदारी आहे बॉलिंगच्या व्यतिरिक्त, की हे समजून घेणं आणि त्या योगे आपल्या टीममधल्या आपल्या बरोबरीने बॉलिंग करणाऱ्या बॉलर्सना व्यवस्थित एनकरेज करणं आणि त्यांना ती फ्रीडम आणि फ्लेक्सिबिलिटी देणं हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. फार सुंदर आणि महत्त्वाचा पॉईंट प्रकाशने सांगितला आहे. त्याचं कारण असं आहे की जबाबदारी ही दरवेळेला वाईट नसते. कधी कधी जबाबदारी तुम्हाला सर्वोत्तम होण्यासाठी, सर्वोत्तम खेळ करण्यासाठी भाग पडते, जे आपण शुभमन गिलच्या बाबतीत बघतोय, जे आपण सिराज आकाशदीपच्या बाबतीत बघितलं गेल्या टेस्ट मॅचमध्ये, जसा अत्यंत योग्य मुद्दा यांनी सांगितला. आता जरी बुमरा परत येत असला तरी आता leader of the pack Bumrah आहे म्हणून रिलॅक्स करायची गरज नाही. उलटं माझी खात्री अशी आहे, बुमरा हा न बोलणारा आणि कृती करणारा खेळाडू आहे. पहिल्या टेस्ट मॅचमध्ये त्याच्या हातनं पडलेला नो बॉल आणि सेकंड इनिंगला त्याला न मिळालेल्या विकेट हे डोक्यात ठेवून तो येणार आणि या मॅचमध्ये इम्पॅक्ट करायचा प्रयत्न करणार. आणि आकाशदीप आणि सिराजला गौतम गंभीर हा नक्की सांगणार की बाबा रे, लीडर ऑफ the pack हे तुम्हीच आहात, सगळ्यांनी मिळून पहिल्यांदा दहा, नंतर दहा, वीस फलंदाजांची शिकार करायची आहे आणि ती शिकार बघायला लॉर्ड्स मैदानावरती मी आणि प्रकाश वाकणकर येणार आहोत. संघाचे बदल वगैरे आम्ही जास्त बोलत नाही आहोत, त्याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. मागच्या आम्ही प्रिव्ह्यूमध्ये सांगितलेलं होतं, कोण खेळतं याच्यापेक्षा कसे खेळतात याला महत्त्व देणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे संघात बदल काय होतील, अरे हा खेळेल का, अरे श्रेयस अय्यर पाहिजे होता, अरे पुजारा राहणे पाहिजे होते, गेली ती स्टेशन मागे, आत्ता ते आहेत का संघामध्ये, नाही, आत्ता कोण आहेत, त्यांना कसं खेळलं पाहिजे, हे सगळं बघायला लागेल. त्यामुळे संघात कोण खेळतंय हे ह्याच्यावरनं फार मोठं काही ओहापोह होणार नाही आहे किंवा जास्त काही त्यांनी फरक पडणार नाही. फरक ह्यांनीच पडणार आहेत की ज्यांना संधी मिळेल ते लोक कसे खेळतात. त्यामुळे त्याच्यावरती आपण लक्ष देऊयात आणि लॉर्ड्स कसोटी सामन्याचा आनंद घेऊया.
एकच शेवटचा मुद्दा की मला जे बघायचं आहे पाचव्या दिवशी किंवा त्याच्या आधीसुद्धा, इथे ऑनर्स बोर्ड सगळीकडे असतात.
हम्म.
बॅटिंगचा ऑनर बोर्ड असतो, ज्यांनी ज्यांनी शतक केलं त्यांचं नाव असतं, पाच विकेट घेतल्यानंतर बॉलरचंही असतं. ह्या आपल्या टीममध्ये पहिल्यांदा ऑनर्स बोर्डवर नावं येणारे फलंदाजी कॉलम आणि बॉलिंग कॉलममध्ये कोण येतील हे मला बघायचं आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये स्पष्ट आहे, सिराजचं नाव आहे, बुमराचं नाव आहे, शुभमनचं नाही आहे. बॅटिंग कॉलममध्ये टॉप ऑफ my head मला नाही वाटत ह्या टीममधल्या कुठल्याही बॅट्समनचं नाव आहे.
नाहीये, नाहीये.
त्यामुळे भरपूर चान्स आहे त्यांना पेंट आणि वगैरे सगळं आणून ठेवायला पाहिजे. मला असं वाटतंय की दोन तीन नावं येणार त्या फलकावर आणि ते त्यांनी मला खूप आनंद मिळेल, कारण ते घडलं तर बाकीचं आपोआप होईल.
अगदी बरोबर आहे, कारण चेअरमन ऑफ सिलेक्टर अजित आगरकरचं नाव आहे, शतक केलं त्यामुळे.
हो.
<laughs> पण या सगळ्या गोष्टी खूप मजेदार आहेत आणि त्याचा आनंद घेऊयात आपण. लॉस कसो लॉर्ड्सच्या तिसऱ्या कसोटी सामन्याकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत हे मला जरूर कळवा. आम्ही जे बुमरा आणि जोफ्रा आर्चरबद्दल बोललो, तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता आमचं फेसबुक पेज, आमचं यूट्यूब अकाउंट, आमचं इंस्टाग्राम अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा तुम्हाला परत एकदा लॉर्ड्स दाखवतो आणि मगच व्हिडिओ थांबवतो. Sunandan Lele आणि Prakash Wakankar, Lord's cricket ground, London.